दर्शकांनो नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघतो आहे की बऱ्याचशा ठिकाणी जे आमदार खासदार असतात त्यांच्यामुळे अनेक गावातील विकास कामे होत असतात. आणि आज मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी आज आलेली आहे बुलढाणा जिल्ह्यामधील मेहकर येथे. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये या सगळ्यांमध्ये काय विकास कामे झालेली आहे, कुठे काही अडथळा आलेला आहे का, काही काही विकास कामे ठप्प झालेली आहेत का, या सगळ्यांविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. ते म्हणजे बुलढाण्याचे खासदार माननीय प्रतापरावजी जाधव सरां सरांसोबत. आणि यावेळेस आपण अनेक प्रश्नांची विचारणा देखील त्यांना करणार आहोत. सर्वात आधी आपण खासदार माननीय प्रतापराव जाधव सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, तुमचं आमच्या जीएम न्यूज मध्ये अगदी मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, जसं की पस्तीस वर्ष झाली आहेत या राजकारणाच्या प्रवासामध्ये, पस्तीस वर्षांचा हा सगळा प्रवास नेमका कसा चाललेला आहे, काय गोड आठवणी आहेत या प्रवासामधल्या, सुरुवात नेमकी या राजकारणाची कशी झालेली होती?
सुरुवात म्हणजे तसं माझ्या घरामध्ये काही कोणी वडील वगैरे काका असे वगैरे कोणी राजकारणामध्ये फारसं पुढं गेलेलं नव्हतं.
हम्म हम्म हम्म.
वडील गावचे सरपंच फक्त राहिलेले होते.
बरं.
पण कॉलेजच्या जीवनामध्ये ज्यावेळेस असताना तेव्हापासूनच एक सामाजिक कार्य करणं, लोकांच्या अडीअडचणी असेल त्या ठिकाणी कोणाला मदत करणं याची आवड होती.
हम्म हम्म. बिलकुल. एक आवड होती आधीपासून. हम्म हम्म.
आणि मग ज्यावेळेस मी हॉस्टेलला राहत होतो त्यावेळेस त्या हॉस्टेलचा प्रिफेक्ट म्हणून मुख्य एक पद राहायचं मुलांच्या ह्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी त्यावेळेस हॉस्टेल वार्डननं माझी त्यावेळेस निवड केलेली होती.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. बरं.
आणि कॉलेजमध्ये असताना त्यावेळेस कॉलेजमध्ये सुद्धा निवडणुका होत होत्या, C R, U R, president.
हम्म हम्म. बिलकुल. बरं. हम्म हम्म हम्म.
आणि मग त्यावेळेस चिखलीला कॉलेजमध्ये असताना या निवडणुकामध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेऊन शिवाजी ग्रामीण नावाचं पॅनल आम्ही त्या ठिकाणी चालवायचो आणि तिन्ही वर्ष आमच्या शंभर टक्के जागा आम्ही त्या ठिकाणी निवडून आणलेल्या होत्या.
हम्म हम्म. बरं बरं. छान. बरं बरं. नक्की.
सी आर असेल, मग साहजिकच राजकारणाचा ओढ ही कॉलेज जीवनापासून लागली. मग कॉलेज झाल्याच्या नंतर माझं एक पक्कं ठरलेलं होतं की बा आपल्याला नोकरी करायची नाही, व्यवसाय करायचा, बिझनेस करायचा.
बिलकुल बिलकुल. व्यवसाय करायचा, बिझनेस करायचा, माइंडसेट होता त्याबद्दल.
हा माइंडसेट झालेलं होतं.
येस.
आणि मग माइंडसेट असल्यामुळं मग मी सेकंड इयर पास झाल्यानंतर माझं बारावी सायन्समध्ये झालं, पण नंतर मग मी कॉलेजमध्ये सायन्स फॅकल्टीला प्रवेश घेतला आणि नंतर फॅकल्टी चेंज करून मी आर्टला गेलो.
बरं. छान. बरं.
आर्टमध्ये माझं बी ए सेकंड इयर मी सेकंड क्लासमध्ये पहिल्याच याच्यामध्ये पास झालो.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि त्या काळातही मी नाटकात वगैरे कामं केले.
अरे वा, छान.
त्यावेळेस म्हणजे विशेष म्हणजे सांगायला मला वाटते की की मी मुलीचा रोल केला होता.
ऍक्टिंगची आवड होती. बापरे.
तरुण तुर्क म्हातारे अर्क या नाटकामधल्या एक कॉलेज तरुणी म्हणून ढमींचा पार्ट मी त्यावेळेस केलेला होता.
<laughs> अरे वा, छान, सुंदर.
आणि त्या कॉलेजमध्ये सगळे मुलं मुली मुलं ढमी म्हणून त्या ठिकाणी चिडवायचे किंवा ओळखायचे.
<laughs> अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर मी विचार केला की शिक्षणात आपलं वेळ घालवण्यापेक्षा आपण बिझनेसकडे जाऊ.
हम्म. बिलकुल, काहीतरी व्यवसाय करायचा आहे.
म्हणून मी वयाच्या विसाव्या वर्षी मेहकरला माझा आडत दुकानचा व्यवसाय सुरू केला.
हम्म हम्म. बरं बरं.
तशी माझी जन्मतारीख पंचवीस अकरा साठ आणि माझा व्यवसायाची सुरुवात झाली होती ती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी, म्हणजे पूर्ण वीस वर्षसुद्धा माझं वय झालेलं नव्हतं.
बरं. अरे वा, छान. बिलकुल. पूर्ण झालेलं होतं. फार कमी वयात तुम्ही बिझनेसची सुरुवात.
आणि मग ते आडत दुकान सुरू केल्यानंतर माझा शेतकऱ्याशी खूप संपर्क येऊ लागला.
बिलकुल.
तालुक्याभरातले शेतकरी हे ते त्यांच्या समस्या अडचणी सगळे गेले, ओळखी वाढत गेल्या.
हम्म हम्म हम्म. ना नाते जुळत गेले मग. येस.
आणि त्या काळामध्ये मी एक कबड्डीचा चांगला प्लेअर होतो.
हम्म हम्म. बरं, छान.
आणि मग आमच्या मेहकरला एक चंद्रेश्वर व्यायामशाळा म्हणून होती आणि ती माझ्या घरात मी जिथे राहायचो तिथून शेजारी मी तिचा सदस्य झालो.
बरं. हम्म हम्म.
आणि ते व्यायामशाळेच्या <clears throat> माध्यमातून आम्ही जवळपास मेहकर, लोणार या तालुक्यातल्या प्रत्येक गावापर्यंत आम्ही कबड्डीची टीम घेऊन ज्या ज्या ठिकाणी सामने असतील ते गेलो.
अरे वा, छान. सामने असेल तिथे पोहोचायचे.
आणि म्हणून एक मोठा तरुणांचा वर्ग त्या ठिकाणी आमच्यासोबत जोडला गेला.
हम्म हम्म. अरे वा, छान.
नंतर ब्याऐंशी त्र्याऐंशी सालामध्ये अण्णासाहेब पाटील जे होते मराठा महासंघाचे, त्यांचा मराठा महासंघ त्यावेळेस जोरात ती संघटना सुरू होती.
हम्म हम्म हम्म. बरोबर. बरं बरं.
आणि मग आवड म्हणून मग आम्ही त्या मराठा महासंघाचं काम सुरू केलं.
बरं.
तालुक्यातल्या जवळपास ऐंशी नव्वद गावापर्यंत आम्ही मराठा महासंघाच्या शाखा स्थापन केल्या.
स्थापन केल्या, बरोबर.
तो एक युवक वर्ग चांगल्या प्रकारे केला, म्हणजे तालुक्यातले सर्व लोक जुळत गेले आणि माझी ओळख वाढत गेली वाढत गेली.
बिलकुल, म्हणजे आणखीन लोक जुळत गेले, नवीन नवयुवक जुळत गेले त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर मग मी काही दिवस शरद पवार साहेबांच्या नेतृत्वात त्र्याऐंशीमध्ये समाजवादी काँग्रेसचं काम सुरू केलं.
अरे वा, छान.
आणि विशेष म्हणजे मी त्यावेळेस जिल्ह्याचा अध्यक्षसुद्धा होतो युवक काँग्रेसचा, समाजवादी काँग्रेस होती त्यावेळेस आय काँग्रेस एक राहायची आणि दुसरी समाजवादी काँग्रेस.
बरं बरं. हम्म हम्म. बरोबर.
तर त्या एकोणीसशे पंच्याऐंशीला शरद पवार साहेबांनी मला विधानसभेचं तिकीटही जवळपास जाहीर केलं होतं, पण वयाची पंचवीस वर्षे पूर्ण होत नव्हती म्हणून मी पंच्याऐंशीची निवडणूक लढू शकलो नाही.
तिकीट दिलं. अरे वा, छान. पूर्ण नव्हती, वय बसत नव्हतं. अरे.
आणि मग काय झालं की शहाऐंशीला समाजवादी काँग्रेस ही आय काँग्रेसमध्ये विलीन झाली, पण आम्ही मात्र काही आय काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी झालो नाही.
बरं बरं.
मग मी दोन वर्ष जवळपास शेतकरी संघटनेमध्ये शरद जोशींच्या नेतृत्वात काम केलं.
केले नाही, बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि नंतर सत्याऐंशीमध्ये बाळासाहेबांची शिवसेनेचे विचार आम्हाला पटले, त्यांचे हिंदुत्ववादी विचार, त्यांचं मार्मिकचं वाचन आम्ही करायचो आणि त्यांचे ते तरुणांसाठी असलेले विचार आम्ही सगळे भावलो आणि आम्ही मग शिवसेना जॉईन केली.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म. बिलकुल बिलकुल. बरोबर बरोबर.
आणि शिवसेनेचे मग आम्ही बऱ्याच गावामध्ये शाखा केल्या, गावागावापर्यंत घराघरापर्यंत शिवसेनेचं नाव असेल, शिव बाळासाहेबांचे हिंदुत्ववादी विचार आम्ही पोहोचवले.
येस. हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म.
आणि त्या काळामध्ये नव्वदमध्ये बाळासाहेबांनी मला विधानसभेची उमेदवारी दिली.
वा, छान.
पण त्यावेळेस शिवसेनेबद्दल बराचसा अपप्रचार होता की शिवसेना ही जातीवादी संघटना, शिवसेना दलिताच्या विरोधात, मुस्लिमांच्या विरोधात, शिवसेना म्हणजे बंडखोर मुलं, गुंड मुलं, त्या त्यावेळेस काही काय अशा काही फारशा नव्हत्या.
बरं. हम्म हम्म हम्म. बिलकुल. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. प्रतिक्रिया लोकांच्या वेगळी येत होती, बरोबर. येस.
तरी त्या नव्वदच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगली मतं मला भेटली, शेहेचाळीस हजार मतदान झालं आणि अवघा तीन चार हजार मतांना मी पराभूत झालो.
अरे वा, छान. लोकांचा पाठिंबा होता तरी पण तुम्ही. अरे वा, छान.
पण पराभूत झाल्यानंतरही मी एक दिवसही घरी बसलो नाही. अगदी दुसऱ्या दिवसापासून परत मी लोकांमध्ये काम सुरू केलं.
बरं. बिलकुल बिलकुल.
अनेक तरुण यायचे, ते बिचारे नाराज व्हायचे, कोणी रडायचं, पण मीच त्यांना समजावायचो की अरे ठीक आहे, नव्वदला नाही पण पंच्याण्णवचे आमदार आपणच असू, चला कामाला लागा.
हम्म हम्म. बरोबर. <chuckles> बिलकुल.
आणि मग पुन्हा कामाला सुरुवात केली आणि नव्वद ते पंच्याण्णवच्या काळात इथल्या जेवढ्या संस्था असतील, नगरपालिका, पंचायत समिती, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, अर्बन बँक, जिल्हा बँक, भूविकास बँक, ह्या सगळ्या मी इथल्या स्थानिक काँग्रेसचा आमदार निवडून आलेला होता, त्याच्या विरोधामध्ये मी जिंकल्या.
हम्म हम्म. येस येस. हम्म हम्म हम्म. बिलकुल. सगळ्यांसोबत. बरोबर. अरे वा, छान.
मग इतका लोकांचा पाठिंबा माझ्यासोबत होताच.
बिलकुल बिलकुल. आणि खरंच आता तेव्हा मग तुम्ही आमदार झाल्यानंतर तीन वेळा आमदार आणि तीन वेळा खासदार सर राहिलेले आहेत. सर, जेव्हा तुम्ही तीन वेळा आमदार राहिलेले होते किंवा खासदार राहिलेले होते तेव्हा इथल्या मूळ समस्या काय होत्या लोकांच्या, जे की तुम्हाला सॉल्व्ह करायचे होते? कारण कळकळाट तर नेहमीच होता तुमचा, कळ म्हणजे जी हे होती, ओढ होती लोकांबद्दलची, त्यांच्या समस्या जाणून घेण्याची, काय परिस्थिती होती बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेव्हा?
खरं म्हणजे मी ज्यावेळेस पंच्याण्णवला मग मी विधानसभेला उभा राहिलो आणि खरं म्हणजे कोणाला पटत नाही, केवळ माझा सत्तर हजार रुपये खर्च होता आणि जवळपास साडे बत्तीस हजार मताच्या फरकानं मी निवडून आलेलो पंच्याण्णवला.
हम्म हम्म. बरोबर. बापरे, छान. बिलकुल.
आणि मी खेड्यात राहणार आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याशी संबंधित माझा आडत व्यवसाय होता, त्यामुळे तो ग्रामीण भागातल्या समस्या, लोकांच्या अपेक्षा, लोकांच्या अडीअडचणी याची मला पूर्ण माहिती होती.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. जाणीव होती त्या सगळ्या गोष्टींची. बरोबर.
आणि मग त्या दृष्टिकोनातून मी सुरुवातीला काम केलं. तर ते सुरुवातीला काम करत असताना म्हणजे मी एक चार गोष्टीवरती जास्त भर दिला की ज्या लोकांच्या मूलभूत गरजाही आपण म्हणू किंवा शिक्षणाच्या सुविधा चांगल्या निर्माण झाल्या पाहिजेत, शाळा असल्या पाहिजेत, आज आज शिक्षण शिक्षणाच्या सुविधा झाल्या पाहिजेत.
हम्म. बरं. बिलकुल. येस येस. अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याचबरोबर शिक्षण खूप महत्वाचं झालेलं आहे. बरोबर.
अनेक गावांना रस्ते नव्हते, म्हणजे साधी फोर व्हीलर टू व्हीलर गाडीसुद्धा जात नव्हती पंच्याण्णवला.
खरंच आहे, रस्त्यांचा खूप प्रॉब्लेम. जात नव्हतं. बरोबर.
तर प्रत्येक गावाला चांगले रोड झाले पाहिजे, प्रत्येक गावाला पिण्याच्या पाण्याच्या योजना झाल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली येण्यासाठी सिंचनाच्या सुविधा शेतकऱ्यांच्या शेतीसाठी झाल्या पाहिजे.
हम्म हम्म. योजना झाल्या पाहिजे. बरोबर. सुविधा झाली. हम्म हम्म हम्म.
हे दोन चार महत्त्वाचे काम. समस्या तर अनेक असतात, पण या चार समस्यावर मी पहिल्या पाच वर्षामध्ये काम केलं.
बरोबर, ते तर आहे. जास्त फोकस केला होता तुम्ही. बरोबर.
आणि योगायोगाने पहिल्यांदा निवडून आलेलो असतानाच अडीच वर्षानंतर बाळासाहेबांनी मला महाराष्ट्रामध्ये राज्यमंत्रीपद दिलं आणि त्याच्यामध्ये क्रीडा खाता आणि योगायोगानं हो आणि इरिगेशन डिपार्टमेंटसारखं मोठं डिपार्टमेंट मला मिळालं.
हम्म हम्म. अरे बापरे, छान. हे सगळं खूप कमी काळात झालं सर, खूप कमी वेळात झालं. अरे वा, छान.
आणि त्याचा फायदा मी एवढा केला की माझ्या मतदारसंघामध्ये मग ते पेनटाकळीचं मोठं धरण असेल, उतावळी असेल, अनेक सिंचन प्रकल्प असतील, साठवणी तलाव असतील, हे सगळे पद्धतशीर प्लॅनिंग करून त्या पाच वर्षामध्ये मी पूर्ण केले.
हम्म. बरोबर. हम्म. अरे वा, छान.
आणि जवळपास हा मेहकर तालुका सिंचनामध्ये बुलढाणा जिल्ह्यात सगळ्यात मागासलेला होता.
सगळ्यात
त्या पाच वर्षात बुलढाणा जिल्ह्यातल्या इतर केल्यानंतर सिंचनामध्ये जवळपास आजही आमच्या मेहकर तालुक्यामध्ये हंगामी सिंचन जे म्हणतो ते जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत शेती पाण्याखाली आहे.
कायापालटच करून टाकला होता मग. हम्म हम्म. अरे वा, छान, बढिया.
त्यामुळे मग शेतकऱ्याच्या शेतीला पाणी आणि जवळपास मे
मेन पाणीच असतं.
तर सर शेतीसाठी जे काही गोष्टी
आणि हो आणि मेहकर मतदारसंघातले त्यावेळेस जवळपास पंचेचाळीस ते सत्तेचाळीस गावं अशी होती की त्यांना अजिबात रस्ता नव्हता.
हम्म. अरे बापरे.
तर ते पहिल्या पाच वर्षात मी पूर्ण केले वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून.
बरं बरं.
म्हणजे सगळी तालुक्यातली गावं, एक दोन तीन गावं जर सोडली की जिथं जमीन मिळत नव्हती रस्ता करण्यासाठी, अशी जर दोन तीन गावं सोडली तर शंभर टक्के गावं मी डांबरीकरण रस्त्यानं त्या ठिकाणी केलो.
हम्म हम्म हम्म. पूर्ण केली होती. अरे वा, छान.
आणि ज्या गावामध्ये शाळांच्या खोल्या कमी होत्या अशा सगळ्या गावांमध्ये मी वेगवेगळ्या योजना, रोजगार हमीची साथ घेऊन माझा आमदार निधीचा फंड वापरून की जवळपास प्रत्येक गावामध्ये शाळेच्या खोल्या त्या ठिकाणी बांधल्या.
हम्म हम्म हम्म. हम्म. बरोबर. बिलकुल बिलकुल.
त्यावेळेस नवीन अंगणवाड्या आल्या होत्या, त्या अंगणवाड्या चांगल्या प्रत्येक गावामध्ये निर्माण केल्या.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. त्यांचा विकास केला तुम्ही.
<clears throat> म्हणजे ही पहिल्या पाच वर्षामध्ये बऱ्यापैकी हे झालं.
बरोबर बरोबर.
आणि मग त्याच्यानंतरच्या ज्या दोन निवडणुका झाल्या माझ्या विधानसभेच्या, प्रत्येक निवडणुकीला मी चढत्या क्रमानं निवडून आलो.
हम्म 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 हम्म. अरे वा, छान.
म्हणजे पहिल्या निवडणुकीला साडेबत्तीस हजार मताच्या फरकाने, दुसऱ्या निवडणुकीला छत्तीस हजार मताच्या फरकाने आणि तिसऱ्या निवडणुकीला पंचेचाळीस हजार मताच्या फरकाने.
बिलकुल. बरोबर. म्हणजे मत वाढतच गेली. अरे वा, छान. म्हणजे लोकांच्या मनामध्ये पण तुमची एक वेगळी जागा निर्माण झालेली होती.
बिलकुल.
सर, या पदांच्या व्यतिरिक्त आमदार आणि खासदार तुम्ही होतेच, पण या व्यतिरिक्त आणखी काय काय भूमिका तुम्ही बजावलेली आहे, काय काय जबाबदाऱ्या तुम्ही या कार्यकाळामध्ये गेल्या पस्तीस वर्षांपासून पार पाडलेल्या आहेत, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं.
आमदार असताना तुम्हाला मी सांगलं, मी अडीच वर्ष मंत्री म्हणून मी जबाबदारी पार पाडली.
बरोबर. येस.
संपूर्ण महाराष्ट्रामध्येही काम केलं.
येस.
क्रीडा खातं ज्यावेळेस माझ्याकडे होतं त्यावेळेस मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये क्रीडा प्रबोधिनी उभ्या केल्या की आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये सुद्धा खेळांचं खूप स्किल असतं, पण त्यांना व्यासपीठ आणि संधी मिळत नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरं बरं. बरोबर. व्यासपीठ नाही मिळत योग्य.
म्हणून ग्रामीण भाग असेल, आदिवासी भाग असेल, यांच्यातल्या मुलांच्या शर्यती घेऊन त्यातली ज्या ज्या खेळामध्ये ज्या लोक मुलांमध्ये सुप्त गुण आहेत, मग कोणी चांगलं कबड्डी खेळणार आहे, कोणी क्रिकेट आहे, कोणी व्हॉलीबॉल आहे, कोणी कुस्ती आहे, कोणी जिम्नॅस्टिकमध्ये सुद्धा चांगले आहेत, मग यांच्या सगळ्यांच्या परीक्षा घेऊन आम्ही या क्रीडा प्रबोधिनीमध्ये त्या मुलांच्यासाठी प्रवेश देऊन त्यांच्या पूर्ण राहण्याची व्यवस्था शासनाच्या वतीनं, त्यांच्या पूर्ण शिक्षणाची व्यवस्था आणि त्यांचे जे आवडीचे खेळ आहेत यांना चांगलं कोच त्या ठिकाणी देऊन त्यांना कोचिंग, तर अनेक चांगले मुलं त्याच्यातून या खेळामध्ये सुद्धा नॅशनल लेवलपर्यंत जाऊन आले.
हम्म हम्म. बरोबर. ज्यांना रुची आहे. येस येस. हो ना. साहजिकच. येस. बिलकुल. हम्म हम्म. बरं. हम्म हम्म. व्यवस्था करायची. हम्म हम्म. बरोबर. बरोबर. बिलकुल. बिलकुल बिलकुल.
आणि त्या काळामध्ये मी एक काम केलं खेळामध्ये क्रीडा मंत्री असताना की आपल्या जो देशी खेळ आहे, कबड्डी असेल, कुस्ती असेल, हे या क्रिकेटच्या नादामध्ये खूप मागं पडले होते, मुलं विसरत चालले होते आणि म्हणून याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. बरोबर. येस. हम्म हम्म हम्म.
म्हणून राज्य शासनाच्या वतीनं नॅशनल लेवलची शिवशाही चषक नावानं कबड्डी स्पर्धा आम्ही सुरू केली राज्यात, ती आजतागायत चालू आहे.
हम्म हम्म. बरोबर. अरे वा, छान. बिलकुल
त्याच्यानंतर मग कुस्तीला आपल्यालाही दिलं पाहिजे, म्हणून आपल्या भारतासाठी पहिलं ऑलिम्पिक पद आणणारे खाशाबा जाधव कुस्तीमधलं, त्यांच्या नावानं आपण खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा नॅशनल लेवलची ती शासनाच्या वतीनं आयोजित करायला सुरुवात केली.
बरोबर, प्राधान्य. हा हा बरोबर. हम्म हम्म. बरोबर. अरे वा, छान.
ती आताही चालू आहे. म्हणजे खेळाकडे सुद्धा आपण खूप त्या ठिकाणी किंवा आपले मैदानी खेळ, देशी खेळ, हां हां
सुरू आहे, वा. लक्ष दिलेलं आहे. आणि मुळात तुमची आवड होती ना कबड्डी खेळण्याची, त्याच्यामुळे तुम्हाला रुची होती त्या विषयावर.
रुची होती. आणि आपले देशी खेळ बी लोकांच्या मनामध्ये, मुलांमध्ये खेळले पाहिजेत, मातीतले खेळ,
बरोबर. येस.
तेही काम केलं.
बिलकुल बिलकुल.
त्याच्यानंतर अनेक कमिट्यावर मी काम केलं की ज्याच्यामध्ये ग्रामीण भागासाठी काम करणारी आमची राज्यस्तरीय कमिटी असते, पंचायत राज समिती, तिच्यामध्ये अनेक वर्ष काम केलं.
बरं. बर बर.
रोजगार हमी कमिटी असते, तिच्यात काम केलं.
हम्म हम्म हम्म.
आणि एक समिती होती सिंचनाच्यासाठी नवीन कायदा तयार करायचा, त्या कमिटी काम करून एक सिंचनासाठी शेतकऱ्यांच्या मालकीच्या आपण पाणी वापर संस्था निर्माण झाल्या पाहिजेत आणि ही जी धरणं, कॅनॉल याच्यातून मिळणारं पाणी शेतकऱ्याला त्यांच्या इच्छेनुसार मिळालं पाहिजे, शासनाच्या धोरणानुसार नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. येस. हम्म हम्म. बिलकुल बिलकुल. Yes yes.
आणि म्हणून अशा मग पाणी वापर संस्थांचा कायदा तयार केला.
बरोबर, छान.
आणि आज पाणी वापर संस्था चांगलं काम या जिल्ह्यामध्ये मेहकरमध्ये करतायत की त्या पाणी राखून ठेवले जाते धरणामध्ये आणि त्यांना ज्यावेळेस गरज असतील त्यावेळेस ते पाणी घेतात.
बिलकुल बिलकुल. हम्म हम्म. अरे वा, छान.
नाही तर शासनाचं कसं असतं की या महिन्यात पाणी द्या, त्या महिन्यात पाणी द्या, त्यांच्या हिशोबानं पीक पेरा मिळत नाही.
बरोबर बरोबर. जेव्हा गरज असतं तेव्हा मग मिळत. बरोबर.
यांना यांच्या पिकाच्या पॅटर्ननुसार आणि गरजेनुसार पाणी त्या ठिकाणी मिळू शकतं.
अरे वा, छान. बिलकुल बिलकुल.
अनेक क्षेत्रामध्ये मी ग्रामीण भागाच्या विकासासाठी थोडी माझी आवड, माझा चिकित्सक स्वभाव आणि लोकांच्या समस्या जाणून घेऊन ते काम करण्याची प्रवृत्ती, अनेक चांगली कामं त्या ठिकाणी आमदार असताना
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. बिलकुल. तर आमदार आणि खासदार नव्हेच तर त्याचबरोबर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सुद्धा सरांनी पार पाडलेल्या आहेत. सर, आम्ही असं ऐकलेलं आहे की तुमचं जे एक मानस आहे के जी टू पी जी शिक्षण मिळालं पाहिजे प्रत्येकच विद्यार्थ्याला, तर ही जी धारणा आहे ती कशी काय सुचली किंवा यासाठी आणखीन काय काय आपल्या संस्था कार्यरत आहेत मेहकर या तालुक्यामध्ये, काय सांगाल?
नाही. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठं जे खेड्यामध्ये प्राथमिक शाळा असतात, शहरामध्ये कुठं माध्यमिक असतात, कुठं ज्युनियर कॉलेजपर्यंत असते, कुठं महाविद्यालय असतात आणि मुलांना नेहमी करता ते बदलावं लागतात.
येस. बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर.
मग गावात चौथा वर्ग शिकला की मग सातवीपर्यंत गावच्या जवळच्या शहराला जा, नंतर बारावीसाठी तिसरीकडे जा, माइंड डिस्टर्ब होते.
खरंच सर, खूप हे होऊन जातं, त्यांनी माइंड पण डिस्टर्ब होऊन जातं सर मुलांचा.
आणि मुलं बी सुद्धा कसं असतं की प्रीमायसेस बदलला की मुलाची मानसिकता थोडी बदलून जाते.
येस. मानसिकता बदलून जाते, त्या शाळेमध्ये सवय होऊन जाते त्या मुलाला.
हां, आणि मग म्हणून एकाच प्रीमायसेसमध्ये K G to P G झाले तर ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी होती.
बरोबर. बढिया राहत. येस.
आणि म्हणून आपण स्टेट पॅटर्न असेल, सेंट्रल पॅटर्न असेल, या सगळ्या शाळा आपण इथं उघडल्या.
हम्म हम्म. अरे वा, छान.
मराठीच्याही आपण त्या ठिकाणी शाळा उघडल्या.
बिलकुल
आणि मुलींना सुद्धा त्यांनी शिक्षण घ्यावं, किमान ग्रॅज्युएट त्याच्या पुढे जावं, एम पी एस सी सारखे क्लासमध्ये याच्यात हे काम म्हणून एकाच प्रिमायसेसमध्ये माझा आठ एकराचा प्रिमायसेस आहे, त्या प्रिमायसेसमध्ये हे सगळं मी डेव्हलप केलेलं आहे.
बरोबर बरोबर. बरं. छान छान, बढिया. आणि ही जी संकल्पना आहे खरंच खूप छान आहे, कारण अन्न वस्त्र निवारा याबद्दल याबरोबर शिक्षणही तेवढंच महत्वाचं झालेलं आहे. सर, मला असं माहिती मिळालेली आहे की आता नुकताच कृषी प्रदर्शनी संपन्न झालेली आहे आपल्या मेहकरमध्ये पंचवीस जानेवारीपासून तर सुरू होती ती दोन तीन दिवस. तर या कृषी प्रदर्शनी मागचा काय उद्देश होता आपला, कशाबद्दल ही कृषी प्रदर्शनी आपण इथे लावलेली होती, काय सांगाल?
हे बघा, जनरली अनेक शेतकऱ्यांच्या संघटना आहेत, शेतकरी नेते आहेत, आमच्यासारखे सुद्धा काही अपोजिशनवाले काही राजकीय पक्षाचे पुढारी आहेत.
येस. बरोबर. बिलकुल.
हे सातत्यानं ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यामध्ये शेतीविषयी निगेटिव्ह भावना तयार करतात.
हम्म हम्म. बरोबर. खरंच आहे सर, खूप महत्वाचा विषय.
म्हणजे निगेटिव्ह बोललं जातं, शेती परवडत नाही, शेती तोट्याचा विषय, शेतीतून काही कोणाचं भलं होणार नाही.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. बरोबर. उत्पन्न मिळणार नाही.
आणि मग काय होतं की या शेतीकडे लोकांच्या पाहण्याची जी मानसिकता असते ती निगेटिव्ह असते, नकारात्मक दृष्टिकोन असतो.
खरंच. खरंच. येस.
आणि आज आम्ही असं पाहतो की अनेक मुलं आपली शिकलेली आहेत आणि शिक्षण घेताना कोणी ग्रॅज्युएट होतं, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट होतं, कोणी बारावी होऊन शाळा सोडतं.
हम्म हम्म. बरोबर.
आणि मग या मुलांना एक तर यांचं शिक्षण असं असतं की त्याच्यातून नोकरी लागत नाही.
बिलकुल.
म्हणजे नोकरीला जे काही त्यांनी टेक्निकल कोर्स करायला पाहिजे, डिप्लोमे वगैरे करायला पाहिजे वगैरे, ते हे शिक्षण घेतलं जात नाही.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
ते काय आपल्या मुलांना त्याचं नॉलेज कोणी देत नाही.
हम्म हम्म. बरोबर. येस.
त्यामुळे मग त्यांचं जे शिक्षण असते त्या शिक्षणातून नोकरी लागत.
बरोबर.
आता ते शहराच्या ठिकाणी दोन चार पाच वर्ष राहून घर गावात खेड्यात आल्यानंतर मग आता त्यांना दुसरा त्याच्याजवळ पर्याय असतो व्यवसाय.
घालवतात. हम्म हम्म हम्म.
आता व्यवसाय करायचं म्हणलं तर त्याला भांडवल लागतं आणि आज आमच्या शेतकऱ्याकडे एवढं भांडवल नसतं आणि अनेक मुलं आमचे व्यवसाय तयार सुरू करतात, पण अपुऱ्या भांडवलामध्ये व्यवसाय सुरू केल्यानंतर तो व्यवसाय टिकत नाही.
भांडवल लागतं. येस. भांडवल नाहीये. येस. बरोबर.
आणि मग अशी भावना होती की बा खेड्यातल्या शेतकऱ्याच्या मुलाला धंदा किंवा व्यवसाय जमत नाही, म्हणजे मग नोकरी नाही, व्यवसाय नाही, मग तिसरा पर्याय काय, मग शेती.
हम्म हम्म. बरोबर. येस. तिसरा पर्याय शेतीच, तेच करावं लागेल.
आता शेतीमध्ये लहानपणापासून त्या मुलाच्या डोक्यात भिनवल्या जातं की ते शेती तोट्याचा विषय.
बरोबर.
जर एखादा पैलवान मैदानामध्ये उतरला आणि त्याच्या मनात पक्की भावना असेल की मी हरणार आहे, तो कसा जिंकणार?
हम्म हम्म हम्म. हरणारच, हरणारच ना तर ऑब्विसली.
तर तसाच आमचा शेतामध्ये शेती करायसाठी गेलेला आमचा तरुण, त्याची जर या शेतीबद्दल निगेटिव्ह भूमिका असेल तर तो शेती व्यवसायातून यशस्वी कसा होणार?
हम्म हम्म. बरोबर. येस, खरंच खूप महत्वाचा विषय.
म्हणून शेतीबद्दल पॉझिटिव्हनेस तयार झाला पाहिजे.
वाढावं म्हणून.
शेती सुद्धा फायद्याचा धंदा आहे.
बिलकुल बिलकुल.
शेतीमध्ये लोकांनी मेहनत केली पाहिजे.
Yes yes.
शेती एक फार मोठी प्रयोगशाळा आहे.
बरोबर.
वेगवेगळे प्रयोग त्या शेतीमध्ये त्या शेतकऱ्याच्या मुलांनी केले पाहिजे.
हम्म हम्म. बिलकुल बिलकुल.
याचं मी नेहमी भाषणातून सुद्धा मी बोलत असतो.
छान.
आणि म्हणून मग शेतकऱ्याला काहीतरी चांगलं दिसलं पाहिजे.
बरोबर, खरंच आहे.
आणि मी एक अभ्यास केला की आपल्या भागातला जो शेतकरी आहे तो अनुकरणशील शेतकरी आहे, प्रयोगशील शेतकरी नाही पश्चिम महाराष्ट्रासारखा.
हम्म हम्म. बरोबर, खरंच अनुकरण नाही नाही. बरोबर.
तो नवीन प्रयोग करायचा शेतीमध्ये डेअरिंग करत नाही.
करून नाही, अजिबातच नाही.
आणि मग अनुकरण करायचं तर त्याला दाखवावं लागतं.
बरोबर. हम्म
की बाबा हे पीक आहे, हे जास्त पैसे देणार आहे, ते त्याला पाहिल्यानंतर पटल्यानंतर त्याचा प्रयोग तो आपल्या शेतीमध्ये करतो.
असं करावं लागेल. येस. पटल्यानंतर मग तो ते करतो. बरोबर.
आणि म्हणून एक शेतकऱ्यामध्ये पॉझिटिव्हनेस निर्माण व्हावा, शेतीबद्दल सकारात्मकता पैदा व्हा निर्माण व्हावी.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर शेतकऱ्याला वेगवेगळे पिकाच्या ज्या व्हरायटी आहेत बियाण्याच्या, त्या त्यांना त्याच्यामधून त्यांना त्याची माहिती मिळावी, नाही माहिती मिळावी त्यांना.
हम्म उत्पन्न मिळेल. येस. माहिती मिळावी. येस.
काही शेतकरी जे चांगली पिकं घेतात, आज म्हणजे आपल्याला माहीत नाही अनेक लोकांना, तुमच्या चॅनलवर तुम्ही दाखवा की आज मेहकर तालुक्यामधले आमचे अनेक शेतकरी सफरचंदाची शेती करतात, जे फक्त सफरचंद म्हणजे काश्मीर हे आम्हाला माहीत होतं.
हम्म हम्म बरोबर. बिलकुल. अरे वा, छान. वाव, माहित होतं फक्त आज आपल्या इथे मेहकर मध्ये.
आज आपल्या मेहकरमध्ये अनेक शेतकरी आहेत, दोन तीन शेतकरी ते सफरचंदाची शेती करतात.
अरे वा, बढिया.
आज आमच्या मेहकरमध्ये दोन चार शेतकरी ते स्ट्रॉबेरीची शेती करायला लागले आणि त्यांचे स्टॉल इथं लागलेले आहेत.
वाव, सुंदर. बिलकुल.
म्हणजे हा सुद्धा संदेश लोकांमध्ये गेला की आपण फक्त सोयाबीन, कापूस पारंपरिक पिकं नाही, तर आपण चांगली नगदी पैशाची पिकं सुद्धा आपल्या शेतीमध्ये घेऊ शकतो.
फक्त नाही घेऊ शकतो. येस.
नाही तर पहिले स्ट्रॉबेरी म्हणजे थंड हवेच्या ठिकाणी असणारं पीक असं समजलं जातं, पण आपल्या इकडच्या चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्रीमध्ये सुद्धा स्ट्रॉबेरी यायला लागलेली आहे, लोक पीक घ्यायला लागलेले.
बरोबर. येस येस. बिलकुल बिलकुल बिलकुल.
शेतकऱ्यांनी स्वतः मार्केटिंग कशी करायची त्याचं सुद्धा या ठिकाणी आपण शेतकरी प्रदर्शनीमध्ये दिलं.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
ही पाच दिवसाची प्रदर्शनी होती.
बिलकुल. हम्म हम्म हम्म.
पंचवीस तारखेला आपण उद्घाटन केलं, आज एकोणतीस तारखेला त्याचा समारोप होणार आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
दोन अडीच लाख लोकांनी त्याला जवळपास भेटी दिली आणि नक्की प्रत्येक शेतकऱ्यांनी अतिशय चांगल्या भावना निर्माण व्यक्त केलेल्या आहेत किंवा आम्हाला काहीतरी चांगलं पाहायला मिळालं.
अरे वा, छान. बढिया. बिलकुल. पाहायला मिळालं, शिकायला मिळालं.
आता या अशा प्रदर्शन्या पुणे, नाशिक, अशा नागपूर सारख्या ठिकाणी, आणि तिथपर्यंत सगळा शेतकरी जाऊ शकत नाही.
इथेच होतात. बरोबर. नक्कीच. बरोबर बरोबर.
म्हणून या कृषी प्रदर्शनीच्या मागचा मुख्य हेतू होता की शेतकऱ्यांनी नवीन नवीन प्रयोग शेतीमध्ये करावेत, नवीन नवीन पिकं पिकाचे प्रयोग त्या ठिकाणी करावे आणि शेतीबद्दल सकारात्मकता मनामध्ये ठेवून शेती करावी तर शेती फायद्याची ठरू.
त्यांनी काहीतरी ग्रास्प करा. येस. बिलकुल. हम्म हम्म हम्म. बरोबर. फायद्याची होईल. बिलकुल. सर, आता कृषी प्रदर्शनी तर खूप छान प्रकारे झालेलीच आहे, पण त्याचबरोबर आता आपण ज्या विषयावरती आज चर्चा केलेली आहे यावेळेस आणखीन एक प्रश्न विचारावासा वाटतोय की ज्या काही मूळ समस्या होत्या त्या तुम्ही सॉल्व्ह केल्यास, पण यापुढे आणखीन काय प्लॅनिंग आहेत बुलढाणा जिल्ह्यासाठी, तुमचे काय चालू आहे डोक्यामध्ये, काय करायचं आहे यापुढे, काय सांगाल?
हे बघा, समस्या कधीच संपत नसतात.
सुटत नसतात. बरोबर.
समस्या म्हणजे हनुमानाच्या शेपटीसारखी आहे. एक समस्या सोडली दुसरी समस्या निर्माण होते, तयार होते.
<laughs> बिलकुल. तयारच राहते.
त्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही करतो.
बरोबर. येस.
बऱ्याचशा समस्या आम्ही त्या ठिकाणी सोडवल्यात, अजून बऱ्याच समस्या आहेत त्या सोडवायच्या बाकी.
बिलकुल. बरोबर.
पण तुम्हाला मी त्याच्या अगोदर एका थोडक्यामध्ये सांगेल की मी खासदार का मला व्हावं लागलं, कारण की माझा जो विधानसभेचा माझा हक्काचा मतदारसंघ होता मेहकर, हा दोन हजार नऊच्या डिलिमिटेशनमध्ये तो एस सी राखीव झाला, त्यामुळं मला इथं आमदारकी लढता येत नव्हती.
बिलकुल. हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म. बरं. लढतायत मग.
पण माझा बुलढाणा लोकसभा मतदारसंघ जो पहिले एस सीमध्ये होता रिझर्वेशनमध्ये, तो ओपन झाला.
हम्म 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 हम्म. बरोबर.
म्हणजे साहजिकच मला मग ती लोकसभा लढावं लागली, पक्षानेही तसे मला निर्देश दिले आणि म्हणून मी दोन हजार नऊला लोकसभा लढली आणि नऊ पासून गेली तीन टर्म मी त्या ठिकाणी निवडून येतात.
ल लढावंच लागेल. बरोबर. हम्म. म्हणून का बरोबर.
पण आता लोकसभा म्हणून देशाच्या सर्वोच्च सभागृह जे आहे लोकसभेचं, तिथे काम करत असताना आपण काहीतरी मोठी कामं या ठिकाणी केली पाहिजे.
हम्म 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 हम्म. करायला पाहिजे.
आणि म्हणून गेली दहा पंधरा वर्षापासून मी हो मग माझा जो प्रयत्न होता किंवा केंद्रातून आपण निधी जास्तीत जास्त कशासाठी आणू शकतो, तर त्याच्यामध्ये आम्ही पहिला प्रश्न लावून धरला तो आमचा शंभर वर्षापासूनचा प्रलंबित असलेला खामगाव जालना रेल्वे मार्ग.
आणि लोकांच्या भरपूर अपेक्षा आहेत सर तुमच्याकडनं. बरोबर. हम्म. बरं बरं.
आज जवळपास तो पंच्याण्णव टक्के आम्ही त्याच्यात यश संपादन केलं.
छान.
त्याचा डी पी आर तयार झाला, तो रेल्वे बोर्डाकडे गेला.
बरं. अरे वा, बढिया.
राज्य सरकारनं सुद्धा त्याच्यात पन्नास टक्के खर्च चा भार उचलण्याची हमी दे त्या ठिकाणी देऊन राहिलं.
छान छान. बरं बरं.
केंद्र सरकारनं सुद्धा त्याला जवळपास तत्वतः मान्यता दिलेली आहे.
हम्म हम्म.
आता लवकरच त्याचं काम पूर्णत्वास जाईल. ते एक मोठं स्वप्न होतं.
सुंदर.
दुसरं माझं मोठं स्वप्न होतं की बा बुलढाणा जिल्ह्यातली आणि विशेष करून शेतकरी, आज आज मी शिवसेनेचा नेता म्हणून महाराष्ट्रातल्या शिवसेनेचा नेता आहे, विदर्भातही मला नेता म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेची मान्यता.
बिलकुल. बिलकुल.
तर आता आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि बहुतांश आपले विदर्भातले जे सहा जिल्हे आहेत,
हम्म हम्म हम्म. आणि म्हटलं जातं मला भूमिपुत्र.
हो, तर हे जे विदर्भातले आपले सहा जिल्हे आहेत हे शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून जगाच्या पाठीवर त्याची नोंद झालेली आहे.
<laughs> बरोबर. बरोबर.
पण आमचा शेतकरी आत्महत्या का करतो, तर त्याला त्याची शेती ही निसर्गाच्या भरोशावर आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या लोकांच्या शेतीला शाश्वत पाणी भेटलं पाहिजे, खात्रीचं, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मिळतं, तिथं मोठमोठे डॅम आहेत, दरवर्षी ते भरतात, त्यांना हमखास पाणी मिळतं आणि ते चांगली पिकं घेतात, म्हणून तो शेतकरी समृद्ध झाला.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर. येस. हम्म हम्म. समृद्ध आहे.
पण विदर्भातला जो शेतकरी आहे, आपल्याकडे जमीन जास्त आहे पण सगळी निसर्गाच्या भरोशावर आणि नैसर्गिक आपत्त्या सातत्यानं सुरू असतात, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी त्याच्या ह्याच्यात.
हम्म हम्म. निसर्गाच्या भरोश्यावर. बरोबर, सुरूच असतात सर. कधी काय होईल काही सांगता येत नाही.
पण शाश्वत पाणी जर मिळालं, शेतकऱ्याला जर तीन तीन पिकं घेता आली वर्षाला, पश्चिम महाराष्ट्रासारखी बागायती पिकं घेता आली, तर आमचा शेतकरी समृद्ध होऊ शकतो.
हम्म. बरोबर. ते शेतकऱ्यासाठी आणि आपल्यासाठी चांगली बाब.
मग आता शेतकऱ्याच्या शेतीला पाणी कसं मिळेल?
येस.
आता आपल्या इकडे जे काही थोडेफार धरणं आहे ते वरच्या पावसावर अवलंबून आहे, ते कधी दोन वर्ष भरतात, चार वर्ष कोरडे राहतात.
बरोबर. भरत नाहीत. येस.
मग हमखास धरणं भरल्या गेले पाहिजे. म्हणून याच्यामध्ये जी अटल बिहारी वाजपेयीची संकल्पना होती नदी जोड प्रकल्प, की ज्या मोठमोठ्या नद्या आहेत की त्यातलं बरंचसं पाणी वाहून समुद्रामध्ये वाया जातं, ते पाणी लिफ्ट करून जर आपल्या जिल्ह्यापर्यंत आणलं तर आमच्या शेतकऱ्याची जमीन ही बारमाही पाण्याखाली येईल.
हम्म हम्म. बिलकुल. हम्म हम्म. त्यांना जोडून. बरोबर. छान. बरोबर.
आणि म्हणून गेल्या सात